तर तेव्हा तुम्ही एक विचार करायचा की तुमचा हा नवरा स्वतःचा किंवा तुमच्या सासरचे किंवा तुम्ही जे आत्ता तुम्ही आहात ज्या स्टेजला, ते यायला तुम्हाला किती वर्ष द्यावी लागली? त्यानंतर मुलीसाठी जर रेडीमेड आपल्याला पार्टनर मिळवायचं असेल तर मग मग कशाला लग्नच करता ना मुलीचं? म्हणजे मुलीचं लग्न कशाला करायचं आहे? फक्त तिला नटायसाठी? लग्न कशासाठी करायचं तुम्हाला मुलीचं? मग ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत मुलं-मुली. आजकाल तो ट्रेंड आला आहे त्यांचा. तुम्हाला लग्नच लावायचं असेल तर एकतर तो फार मोठा विषय होऊन जाईल. पण हा विचार करा की सोशिकपणा फक्त मुलीला नाही, मुलालाही आला पाहिजे. पण सामंजस्य आणि सोशिकपणा हे मुली निसर्गतःच देवाने स्त्रीला दिलेला तो गुण आहे, तो अलंकार आहे. त्यामुळं मुलीनंच का सोसायचं? तर तो पुरुष अवलंबून असतो. तो परिपूर्ण कधी होतो? 100 हां, त्या एका आता बाय.